Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
देशात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. राजकीय पक्षांनी आपल्या जागांवरती उमेदवारांची घोषणाही केली आहे. मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघांकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबईतल्या काही जागांवर उमेदवारांची घोषणाही झाली आहे. मात्र मुंबईतील उत्तर पश्चिम मतदारसंघ हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे. मात्र या जागेवरून कोणाला रिंगणात उतरवायचं याबद्दल जे प्रश्नचिन्ह होतं त्यावर आता तोडगा निघाला असल्याची खात्रीलायकरित्या माहिती मुंबई तककडे आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उत्तर पश्चिम या जागेवर अभिनेते शरद पोंक्षेंना निवडणुकीत उतरवण्याचं नक्की केल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार sharad ponkshe सध्या सिक्कीममध्ये शूटिंग करत असून दोन दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंच्या गोटातून पोंक्षेंना निवडणूक लढवणार का अशी विचारणाही करण्यात आली आहे. त्यावर पोंक्षेंनी आपला होकारही दिलाय. त्यामुळे आता ठाकरे गटाकडून रिंगणात उतरलेले अमोल कीर्तीकर आणि sharad ponkshe अशी उत्तर पश्चिममध्ये लढत रंगू शकते अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्याचे विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांनी आपल्या मुलासमोरच निवडणूक लढवण्यास नकार दिल्यानंतर शिंदे गटाकडून अनेक नावांची चाचपणी करण्यात आली. दोनच दिवसांपूर्वी अभिनेता गोविंदा शिवसेनेत सामील झाला, त्यामुळे उत्तर पश्चिममधून गोविंदा रिंगणात उतरणार असे आडाखेही बांधले जात होते. मात्र एकनाथ शिंदेंनी शरद पोंक्षेंच्या नावावरच शिक्कामोर्तब करण्याचे ठरवलंय. ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांना ईडीने समन्स बजावलाय. तसेच पोंक्षेंचा मोठा चाहता वर्ग आणि त्यांची लोकप्रियताही बरीच आहे. sharad ponkshe शिंदेंच्या शिवसेनेत उपनेते पदावरही कार्यरत आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांवरील त्यांची व्याख्यानं, समाजकार्य याही बाजू त्यांच्या उमेदवारीसाठी उजव्या ठरतायत. येत्या लोकसभा निवडणुकीत उत्तर पश्चिममधून शिवसेनेच्या तिकिटावर अभिनेते शरद पोंक्षेंना निवडणुकीत उमेदवार करण्याविषयी आता एकनाथ शिंदे प्रकर्षाने विचार करतायत. Bureau report, Mumbai Tak.